नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
प्रशासकीय इमारतीत अस्वच्छतेचे साम्राज्य, मुलभूत सुविधाच नसल्याने नागरिक हैरान. अनिश्चित पावसाने खरीप वाया, शेतकरी संकटात, पिक विमा नुकसान भरपाईची घाडगेंची मागणी.
आता बातम्या विस्ताराने. नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी इतस्ततः वणवण करायला लागू नये, सर्व सरकारी कामं एकाच छताखाली व्हावं या दृष्टीने चार वर्षांपूर्वी शिरूरमध्ये प्रशासकीय इमारत बांधण्यात आली. नव्याचे नऊ दिवस संपल्यावर ही इमारत मात्र दुर्लक्षितच राहिली. मूलभूत सुविधांचा अभाव आणि इमारतीची दुरावस्था यामुळे चार वर्षातच इमारतीची रया गेली आहे. या दुर्दशेची जबाबदारी प्रशासन घेऊन योग्य ती पावलं उचलावी एवढीच रास्त मागणी सध्या सामान्यांमधून होत आहे.
जे शिरूरच्या तहसील कार्यालय आणि जे काही मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी एकाच बिल्डिंगमध्ये बांधण्याचं जे काम केलेलं आहे, तर आज चार वर्ष होतील की बिल्डिंग बांधून देखील त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध केलेली नाही. बिल्डिंग करोडो रुपये खर्च केले शासनाने, परंतु त्याचं जे मेंटेनन्स आहे किंवा त्या संदर्भातल्या ज्या काही काही अपूर्ण कामं ठेवलेली आहेत की जसं की लिफ्ट नाही आहे, बिल्डिंगच्या एंट्रन्स गेटला किंवा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही आहे. आणि बिल्डिंगमध्ये विशेष करून स्वच्छतागृहाची जी सुविधा आहे त्या ठिकाणी आता पाहायला गेलं तर पूर्णपणे अस्वच्छ आहे सर. जसं की पूर्ण तिन्ही मजल्यावरती स्वच्छतागृहांची उपलब्धता केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पाण्याची सोय किंवा त्या शौचालयांमध्ये स्वच्छता अशी कुठल्याही प्रकारची नाही आहे. आज पाहायला गेलं तर तिथं पाऊल देखील टाकवत नाही की अशी अशा प्र पद्धतीची दुर्गंधी येते. त्याचबरोबर जे काही परिसर आहे इमारतीचा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे, झाडलोट नसते. त्याचबरोबर मेंटेनन्सचा विचार करता तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजे होत्या, परंतु प्रशासनाकडनं किंवा या संबंधीची कुठल्याही प्रकारची दखल किंवा हे केलेलं नाही. आता मी स्वतःही पूर्वी नायब तहसीलदार आहेत, महसूल नायब तहसीलदार शेख साहेब यांच्याकडे त्या संबंधीची तक्रार पण केलेली आहे, परंतु त्यांनी त्या तक्रारीवरती की फक्त एवढंच सांगितलं की पाहिलं जाईल, केलं जाईल. त्यानंतर आठ दिवसांपुरतं ते टॉयलेट किंवा ते जे काय आहे त्या ठिकाणी पाण्याचे वगैरे नळ वगैरे बसवले गेले, पण ते आठ दिवसांसाठीच राहिलं. स्वच्छता वगैरे त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारची झालेली नाही आहे.
प्रशासनाचा सावळा गोंधळ, आज विद्यमान लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष आणि त्यामुळं अस्वच्छतेचं तिथं साम्राज्य पसरलेलं आहे. कुठंही लोकांना पिण्यासाठी नीट पाणी तिथं कुठं मिळत नाही. कुठलीही झाडं लावण्याची चांगली जागा असताना कुठेही झाडं लावली जात नाही. आणि एक वेगळं म्हणजे चुकीचं चित्र शिरूर शहरामध्ये एवढ्या सुंदर इमारतीपुढं आपण पाहतोय. खरं हा नाकारतेपणा आहे हा प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधीचा. याच्यावरती खरं म्हणजे आम्हाला आता संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. शेवटी संघर्ष केल्यानंतरच आपल्याला याच्यातनं चांगलं मिळणार आहे का? आणि म्हणून प्रशासनाला आमची विनंती राहील की बाबांनो, ही इमारत कशी चांगली राहील, लोकांना सोयी सुविधा कशा चांगल्या देता येतील हे निश्चितपणे प्रशासनानं पाहावं.
पिण्याच्या पाण्यासाठी तिथे चार ॲरो फिल्टर प्लांट बसवण्याचं चाललं होतं, जे ॲरोचे चार मशीन बसवण्यात येणार होते ते मशीनही अद्याप बसले नाहीत. मग याला जबाबदार कोण नेमकं, प्रशासन म्हणायचं का राजकीय म्हणायचं?
दोन्ही तिन्ही गोष्टी कदाचित राजकीय असं म्हणावं लागेल की बाबा ही अशोक पवारच्या काळात इमारत उभी राहिली, मग हे सगळं श्रेय त्यांना जात आहे म्हणून दुर्लक्ष पण केलं जातं असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. पण पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला तर लोक दुवा तुम्हाला पण देतील आणि म्हणून तो प्रश्न कशाही परिस्थितीमध्ये प्रशासकानं, प्रशासकीय जी आज मंडळी तिथं काम करतात, मग तहसीलदार असतील, त्यांचे इतर सहकारी असतील, यांनी ते दुरुस्त करून लोकांना प्यायला पाणी चांगलं दिलं पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह सुरेश कडेले, संवाद मीडिया, शिरूर.
करोडो रुपये खर्च करून ही प्रशासकीय इमारत लोकांसाठी बांधण्यात आली होती. मात्र या प्रशासकीय इमारतीमध्ये सध्या मूलभूत गोष्टींची वानवा पाहायला मिळते. पाण्याची सोय नाहीये, स्वच्छता नाहीये, सगळीकडे जागोजागी थुंकल्याचे डाग आहेत, कॅन्टीन नाहीये, अशा बेसिक सुविधाही प्रशासकीय इमारतीत पाहायला मिळत नाही. त्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. यामुळे इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर तातडीने काहीतरी कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, संवाद मीडिया, शिरूर. यंदा पावसाने पाठ शिवणीचा खेळ केल्याने ऐन भरात आलेला खरीप हंगाम हातातून निसटण्याची वेळ आली आहे. पावसाने हुलकावणी दिल्याने खरीपाची सर्व पिकं मरणासन्न अवस्थेत आहेत. शेतकऱ्यांना यातील नुकसानीचा फटका बसू नये यासाठी प्रशासन व विमा कंपन्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांच्या पिकाचा विमा उतरवावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेब घाडगे यांनी केली आहे. तसेच महसूल विभागाने पंचनामा करून प्रभावित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असंही ते म्हणाले. दरम्यान फडणवीस सरकारने दिलेली कर्जमुक्ती फसवी असून सरकारच्या जाचक निकषात शेतकरी भरडला जातोय अशी टीका करत याविरुद्ध तेवीस तारखेला शेतकरी जनजागरण यात्रा काढली जाणार आहे. यासाठी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंतीही यावेळी घाटगे यांनी केली.
चालू वर्षामध्ये खरीप हंगामाच्या पूर्वसंध्येला पावसाचं प्रमाण अगदी योग्य वेळेवर पडलं होतं आणि भुईमुगाची असेल म्हणजे खरीपाची असणारी सगळीच पिकं पेरणी जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहेत आपल्या तालुक्यासह जिल्ह्यामध्ये. परंतु ती पूर्ण अवस्थेत वाढण्याच्या वेळेस जे पाऊस व्हायला हवा होता, किमान एक आठवड्याच्या पूर्वी तो पाऊस पाहिजे होता, तो एक आठवडा लेट झाल्यामुळं ते पिकं आज पूर्णतः म मरणावस्थेमध्ये आहे. आज कितीही पाऊस झाला, मग मूग असेल, बाजरी असेल, भुईमुगाचं पीकसुद्धा आणि तुरीचं पीकसुद्धा शेवटच्या घटका मोजत आहे. आज फक्त आता पीक थोडंफार वाढेल, त्याला उत्पादन येणार नाही. तर आता खऱ्या अर्थानं शासनाने आणि विमा कंपन्यांनी एकत्र येऊन त्याचे पीक विमे विमा उतरवला पाहिजे. तेवीस तारखेला मी शेतकऱ्यांना सगळ्यांना आव्हान करणार आहे, तुम्ही कांदा पिकवा, गहू पिकवा, ज्वारी पिकवा, ऊस पिकवा, अनेक Tata so institute of social sciences, तुमची Indira Gandhi institute of social sciences यांनीसुद्धा आणि स्वामीनाथननीसुद्धा सांगितलं की या देशामध्ये, या राज्यामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन खर्चसुद्धा भागत नाही अशा पद्धतीचे बाजारभाव आहेत आणि हे तुम्ही सगळ्यांनी ते पाहिलेले आहे. मग आता पिकं करून तुमची कर्जमुक्ती होणार नाही आणि कर्जमुक्ती देतात म्हणजे हे काय आमचे उपकार करत नाहीत. हे खऱ्या अर्थानं तुमच्या धोरण चुकीच्या धोरणामुळं आमच्यावर कर्ज झालेलं आहे. ही संपूर्ण कर्जमुक्त करण्याची जबाबदारी निश्चितपणे सरकारवर आहे आणि त्याच्यासाठी लाखोच्या संख्येनं लाखोच्या संख्येनं आल्याच्या नंतर आणि तेवीस तारखेपर्यंत या सरकारला त्याची जाग नाही आली तर सव्वीस तारखेपर्यंत जे जे आम्हाला करतायत करो या मरो या भूमिकेवर आम्ही तिथपर्यंत ठाम आहोत. एवढं निश्चितपणाने या निमित्तानं शेतकऱ्याला पुन्हा एकदा आव्हान करतो की तेवीस तारखेला बारा वाजता गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं एवढीच्या निमित्ताने. आणि वारंवार तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी जनतेपर्यंत पोहोचवायचं एक माध्यम संवाद वाहिनीच्या निमित्ताने करता, तुमचंसुद्धा मी मनापासून धन्यवाद करतो.
अनिश्चित निसर्ग आणि तितकाच अशाश्वत सरकार आणि या दोहोंमध्ये पिसला जातोय तो शेतकरी. अनियमित पावसामुळे यंदाचा खरीप हंगाम जवळजवळ जळालाय. त्यामुळे उत्पादन खर्च तरी पदरी पडेल काय अशी शंका शेतकऱ्यांना सतावत आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा भार कमी करण्यासाठी आता तरी सरकारने योग्य ती पावलं उचलावीत हीच भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी Sanvad live T V mobile app download करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. तसेच यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक संवाद वाहिनी ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.